बाभळेश्वर श्रीरामपूर महामार्गावर नांदूर परिसरात एका दुचाकीस्वाराला वाचवताना स्कॉर्पिओ गाडी खड्ड्यात पडल्याची घटना नुकतीच घडली आहे. स्कॉर्पिओत बसलेले पाच तरुण जखमी असून त्यांच्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना नाशिक येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलंय, तर इतर तिघे प्रवरा ग्रामीण रुग्णालय येथे उपचार घेत आहेत. सदर पाचही तरुण श्रीरामपूर तालुक्यातील खंडाळा येथील रहिवासी असल्याचं समजतंय. दुचाकीस्वार देखील जखमी असल्याची माहिती मिळते, तर प्रथमदर्शनी पाहिले असता दुचाकीचे मागील ब्रेक पॅडल रबरी ट्यूबने बांधलेले असल्याचे निदर्शनास आले. घटनेची माहिती मिळताच श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. घटनेवेळी स्कॉर्पिओ गाडीने 3 ते 4 पलट्या घेतल्याने स्कॉर्पिओचे जास्त प्रमाणात नुकसान झाले. दुचाकी क्रमांक MH 17 H 5666 hero Honda स्प्लेंडरवर एक इसम बाबळेश्वरकडून श्रीरामपूरच्या दिशेने जात होता. स्कॉर्पिओ क्रमांक MH 17 DC 3171 या गाडीत पाच तरुण श्रीरामपूरहून बाबळेश्वरच्या दिशेने जात होते. स्थानिक नागरिकांकडे चौकशी केली असता सदर दुचाकीचे ब्रेक खराब असल्याने त्याला वाचवताना स्कॉर्पिओ पलट्या घेत रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात गेली. अद्याप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, CTP पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.